काढला होता ना तो?
हो, काढला होता.
ओय, ठेवून दे.
अक्का. तर पुन्हा एकदा आम्ही बागेमध्ये गेलो आणि झाडांना पाणी घातलं आणि त्यानंतर मग दुसऱ्या दिवशी करवंद काढायला गेलो होतो. तर ही आहे माझी मामे बहीण पूजा. तर पूजा आली होती म्हणून मग तिच्याबरोबर पण आम्ही बागेमध्ये गेलो, थोडीशी मजा केली आणि त्यानंतर मग पाणी काढलं, झाडांना घातलं, थोडंसं रानामध्ये फिरलो आणि मग घरी.
काय केलं तू?
काय करत होतीस?
सुरी घेतला आणि कापला.
हा तुझा.
हा बघ.
प्लॅन करत प्लॅन.
आंबे आंबे.
आंब्यांचं काय करत होती?
साठा.
साठा. अगं किती साठे बनवते.
तेव्हा बनवलं ते झाले संपले.
खाऊन पण झाला तो.
सुकला किती दिवसात सुकतं?
पाणी तर मग.
आम्ही तिकडे बघतोय, तिकडे बघताना काय असं वरून व्ह्यू, खाली विहीर, आम्ही
आता बनवलं तरच होणार ना साठे.
ते डोळे बघ कसे बेडकाचे, बेडकाचे.
वरून बघतोय.
काय?
बेडूक नाही, कासव दिसतोय आतमध्ये.
हे बघ. बास ना माझं जास्त.
कुठे का बेडूक कुठे?
शॉर्ट शॉर्ट घेणार, थोडंसं थोडंसं
मला अर्ध अर्ध पूर्ण कसं?
थोडं थोडं टाकायचं.
कसं भेटणार आम्हाला?
हा म्हणजे
कसं भेटणार
आम्हाला टाकायला कसं भेटणार?
पाणी? मला घ्यायचं रे. अरे बाबा, मी पाणी दे. काय
इधर वाला हो गया.
ह्याला शेतात आवडतं, शेतात आवडतं त्याला.
हा हो, भरपूर आवडतं त्याला.
लवकर.
हळूहळू चल.
काय लागलं होतं ना? ये माझ्यासोबत आहे.
आपल्या काय करवंद करायचे?
हा, मम्मीला राहू दे, चल. मम्मी हळूहळू चालते ना. तुझ्या माऊ कुठे गेली? आपण आता तुझ्या माऊसोबत जातोय.
आहेत खूप करवंद आहेत का बऱ्यापैकी करवंद? भरपूर आहेत. ते पिकलेले वरती आहेत.
खायचे असतात,
हा मग तू नको खाऊ, आम्ही खाऊ.
खातो. हा बाब,
नाही, हा कच्ची घेऊया.
कच्ची करून हे चटणी होणार, चटणी.
मम्मी, काटे तोल, काटे तोल.
तोडायला नको, तोडू नकोस, मग पकडता नाही येणार तुला.
नाही, थोडीशी तोल ना.
पार्थ बघ.
भरपूर आहेत ग, काय लांब जायची गरजच नाही.
श्रावणा भावना काढताय का तू? पार्थू इथे थांब, तिकडे कुठे चाललाय? ए स्वरा माऊ, गवतात नको जाऊ.
वा, वॉटर आहे.
गाईस,
वा.
आता तू काढ, धर, व्हिडिओ कर. मी पण यायला पाहिजे ना याच्यात. पार्थू इकडे.
आता इथे छोटे छोटे करवंद आम्ही काढायला आलोय.
हा, आता मस्त आवाज आला बघ.
आमची निमाताई काढते इथे.
आता बघ कसे काय. बघितले का? काठी नको आता, नको काठी.
काय बघितलं? काय?
मा नको काठी.
पान घेऊन ये पूजा तेजस.
पूजा ते.
पूजा तेजस. बरं.
काय कर श्रावणी, मुखडा तर दाखव. हा, तुझा मुखडा पण दाखवला. स्वरा मळेकर, पूजा मळेकर, मिनल जोशी.
आणि त्यांचा मुलगा बघा काय करतोय, पार्थ.
पाच निकम.
मी काय अरे तुझा.
करून दे ना.
करून दे.
ह्याच्यात काढ मग तोपर्यंत मी करून देते.
कुठे हिरव्या काढा.
हा, हिरवेच काढ.
ताक दिन दिन ता दिन दिन ताक दिन दिन ताक दिन दिन धान तीन तीन दिन.
पॉज पण कर.
तर आम्ही आहोत मागच्या
पडवीत.
पडवीमध्ये आणि आता बनवतोय हे कोकमाचे सरबत. मिनू आहे माझ्याबरोबर आणि इथे आहेत कोकम. हे कोकम घेतले आणि नंतर धुतले ना, डायरेक्ट धुतले आणि पाटच्या पडवीमध्ये.
पडवीत.
आणि इथे घेतलंय कोकम, लातांबे म्हणतात तिकडे, तर ते हे कोकम घेतलेत आणि याचं कोकमाचं सरबत बनवणार आहे. ही रेसिपी सगळ्यांनाच माहिती असेल, पण आता आम्ही याचे कोकमाचे सरबत बनवायचं ट्राय करतोय. हे कोकम आहेत आणि इकडे ते फोडणार, त्यातल्या बिया काढणार. बिया काढून झाल्यानंतर त्याच्यामध्ये अर्ध अर्ध करून असं वाटीसारखं होतं ना, कसं?
ते त्याची खोरं, अशी साखर भरायचं. हा, त्याची खोरं साखर भरायची आणि ठेवून द्यायचे.
हां, ओके. याच्यामध्ये
बरणीत, काचेच्या बरणीत ठेवलं तर चांगलंच.
काचेच्या बरणीमध्ये ठेवतात बरेच जण लोक. आम्ही याच्यामध्ये ठेवतोय आणि नंतर मग ते उन्हामध्ये ठेवणार.
असा हा कोकम आहे, त्याला इथे असं फोडायचं असं. मग हे असे दोन असे वेगळे होतात, या बिया निघतात आणि असं काढायचं.
हां, म्हणजे ते देठाच्या इथून नाही फोडायचं, असं अर्ध फोडायचं.
नाही, हा, मधून फोडायचं.
इथून इथून असं अर्ध फोडायचं, म्हणजे देठचे साईड दोन्ही साईडला येतात आणि मग त्याच्या वाटीचा आकार होतो आणि त्याच्यामध्ये साखर भरून मग ते याच्यामध्ये ठेवायचं.
या साखर भरायला आलेले आहेत.
ओके, आमच्या स्वरामाऊ आलेल्या आहेत. स्वरामाऊ पण हेल्प करणार आहे. मीनू माऊ पण,
सरमाऊ आणि मिनूमाऊने मॅचिंग केलेले आहे.
श्रावणी पण कुठे आहे श्रावणी?
जाऊ अगं बाई, तिला तिच्या हातात तिने पिशवी दिली.
तर पार्थू पण आलेला आहे, पार्थू पण बनवणार आहे.
अरे तिला सांगते दे तिथं नाही. सोन्यापेक्षा पण जास्त वजन आहे.
काय किती किलो आणले?
5 किलो, बापरे, 5 किलो उचलून आणले.
5 किलो. तर अशा प्रकारे या दोघींना दुकानात पाठवलं होतं.
आणि नंतर मग टाकले.
ती नाही.
हा बस झालं. दाखव इकडचं, दाखव इकडचं, हे इकडचं पण दाखव.
कोण बोलते? हा
आपण आता करणार आहोत
मोठे
हा हे आपण आता करणार आहोत कोकम.
कोकम. चला
आणि
सुरू करा कोकम.
सुरू.
कोकम बंद नको करू ते,
आई बघ, मी फोटो पण नाहीये.
इथलं इथलं कर,
फोटो काढायचे ना.
इकडून ये आणि इथलं सांग.
नाही.
हे भरलेलं दाखव, भरलेलं
हा
साखर घे.
नाही.
फोटो नको सोन्या,
अरे नको ना काढ.
ए खूप काढले.
अरे मम्मा, मग काढायचे फोटो.
ए पूजा मामा ओरडला आता.
आता नको पारतो. चल
तू आंघोळ नाही केली बाबू? आंघोळ नाही केली?
आंघोळ मगाशी केली.
मला वाटत नाही आंघोळ केलेली असतो.
अरे
लोळून झाला तो मातेचा.
थांब, ते लास्ट भरेल ना बरोबर तेव्हा कर.
मी धरून
ते वेगळं कडू झालं, गोड करतात, गोड करतात, गोड करतात ते.
आता कडू झालाय.
असे गोल गोल लावत, एकावर एक लावतात जनरली सगळे.
मी काढते आता, थांब. त्या टॉर्टला काढते, माझं संपत आलंय ना.
बघायला ये सोनू.
नाही
ह्याचं पाण्याचं पण काहीतरी करायला होतं.
काय झालं माहिती आहे? हे पाणी आहे ना, घ्यायचं, शप्पथ सांगते, खोटं मार खाते.
काय पण सांगू नको, चांगलं सांग.
ते घ्यायचं, साखर टाकायची आणि प्यायचं.
सरबत
आणि नाही तर काय करायचं, पाणी
कढी बनवतात ना?
नाही.
अच्छा,
बियांच्या पाण्याची. नाही तर काय करायचं, पाणी घ्यायचं, साखर टाकायची, एका कपात ठेवायचं आणि तो फ्रीजरला टाकायचा, त्याचा होतो आईस्क्रीम.
हा असं कुल्फीसारखा.
<laughs> तिची तब्येत बरी नाही, जरा बघा डॉक्टरांनो तिला.
झोपी दिली.
नाही, आता देईन. डोलं दिली ना, तर उतरलं होतं ताप.
हे हे
कोण आला?
सुने.
पूजा.
सुनील घरटकर.
कोण सुनील? हा हा.
ग्रिलवाले, वेल्डिंगवाले.
रीलवाले.
जातेस कुठे?
तसं.
हा, झालं. मी त्याला कासवाला बाहेर काढते.
हे बघ, संपलं आता. थोडंसंच आहे. हा टोप दिला ना एवढूच, त्याच्यामध्ये एका वेळी एकाच हात जात आहे. ठेवतोय आता उन्हात. हे बघ. चलो इकडून आमचा ब्लॉग चालू आहे.
ह्याचा आगळ काढ.
त्याचा एवढा सरबताचा उपयोग काय?
ए आगळ ये आगळ.
ये तुझ्यावर ठेवते कारण ऊन लागतं म्हणून. ये इथे.
नको. त्या बियांचं म्हणतेस का?
मच्छीला लावला स्वप्नाचा आगळ तर काय मच्छी काय खाशील?
स्टॉप झाला का?
सिग्नल, तुझ्या मागे सिग्नल आहे.
येते का तू?
ए पार्टू.
पापासनी पण गेल्या काय ग?
कधी?
दोन तुझ्या मेनूच्या.
गोंड्या. पार्थच्या पप्पांनी सांगितलं मुंबईला खूप सारा पाऊस पडत आहे.
हो ना.
हो, जोराचा पाऊस आहे.
ही बघ.
आमची पब्लिक चालली,
मावशी.
ये कोण है?
कुठे चालली बोला पटापट.
ये कोण है? ये ये
चौपाटीला चालले
चौपाटीला चालले.
कोणत्या चौपाटीला?
पब्लिक आमची.
छोटी मामी, मावशी, मोठी मामी आणि पाठीमागे स्वरा, पूजा, मीनू आणि श्रावणी मागे बसले आहेत.
पूजा, मीनू, श्रावणी. श्रावणी काय
आणि गाडी चालवत आहे मामा.
मामा.
मामा झाले बाबा. मामा बाबा.
तर चाललोय आम्ही आता दापोलीला.
होय.
दापोलीला गेल्यावरती बीचवर जाणार, देवळात जाणार ना पहिले आणि नंतर मग बीचवर.
हा.
हो ना पार्थ?
हा, पण आपण चौपाटीला जाणार.
हा,
हा, चौपाटीवर स्प्लॅश मध्ये
पैसा.
फ्लॅश फ्लॅश
स्प्लॅश मारलं, स्प्लॅश.
फ्लॅश मध्ये डॅश झालं.
फ्लॅश.
रस्ता बघ कसला भारी वाटतं एकदम.
मामा बाबा फ्लॅश केला गाडी.
हा, स्प्लॅश करणार.
फ्लॅश मध्ये, फ्लॅश मध्ये उडून जायचं पाणी.
तर आमची सुट्टी थोडी संपत चालली होती, त्यामुळे आम्ही जरा बाहेर फिरून यायचं ठरवलं आणि सगळ्यांनी कड्यावरच्या गणपतीला जायचं असं ठरवलं. आणि त्याच्या जवळच समुद्रकिनारा आहे, त्यामुळे समुद्रकिनाऱ्यावरती पार्थला वगैरे खेळायला मिळेल असं वाटलं होतं. पण जाताना मध्ये रस्त्यात खूप जास्त पाऊस लागला. बघताय तुम्ही ते रस्त्यावरनं पाणी वगैरे आहे. तर खूप वादळी पाऊस होता, त्यामुळे आम्ही आणि रात्र पण झाली होती निघताना, त्यामुळे समुद्रावरती नाही गेलो. त्यानंतर मग डायरेक्ट घरी आलो. पण त्यावेळचं वातावरण खूप जास्त वादळी असं होतं, त्यामुळे घरी आलो परत. चला पार्थू
वाटतो
बघायला.
केतकी वाडी आली, केतकी वाडी.
ते बघ गणपतीचं मंदिर, इथून दिसतंय कळस. हा बघ व्हाईट व्हाईट कलर कळस.
अरे आरती चालू आहे.
आरती चालू आहे.
मग.
7 वाजता
ते बघ बाप्पाचं. अरे वा, कड्यावरच्या गणपतीला आलो पाटू. हे बघ मस्त गार्डन वगैरे इथे. ते बघ गार्डन. कड्यावरील श्री गणपती देवस्थान आंजर्ले. मामीनू चला हळूहळू.
चला चला, घेतो हळूहळू भरायला ना.
हे बघ तिकडे जायचं आता.
छान आहे ग एकदम मस्त.
मस्त वाटलं ना?
हा, फोटो.
हे बघ. इकडे पायावरून पाणी घेऊ जरा.
चला ना, पाय धुतलंस ना तू? चला
थांब, तोंडावरून पाणी घेते थोडंसं. हे बघ, हा असं घामाचा वास आलाय ना त्याच्याने. घेतलं पाणी. हा कसं वाटलं?
राहू दे, चालू राहू दे.
मस्त ना?
गरम
गरम हा गार आहे.
गलम गलम आहे ना, चालू राहू दे.
गरम गरम गरम.
गलम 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 गलम.
हे इकडे इकडे उतर. चला
या, कमी पाणी वापरा.
मामी बघ घाबरते.
नाही तिथे लिहिलेलं आहे. माझा मोठा हे वाटत ना गणपती.
एवढं
हे बघ छान मंदिर बाप्पाचं.
वाव, फोटो काढायचंय. मस्त वाटतंय.
आधी पाया पडून येऊ पटकन.
आधी पाया पडून येऊ.
पाया पडून येऊया. पाठीमागे पण मंदिरात छान एरिया आहे फिरायला वगैरे. हे बघ शांत वाटतंय.
मामा बाबा गेले पुढे, ते बघ आतमध्ये.
गेलं आतमध्ये गेलं.
होय.
आणि हे रिअल वाला गेलं. हे बघ किती मस्त वाटतंय ना.
एक काचा लावल्या. हो लावल्या.
हो
घे.
हा घेणार. पाहिजे तुला?
हॅलो कम.
घे.
हां, ओके, thank you.
वरती नाही जायचं, ये.
चला आपण पाया पडून. शंकर बाप्पाचं मंदिर आहे इथे पण, गणपती बाप्पा आहे. ओम गं गणपतये नमः.
मला पाहिजे पण
ओम नमः शिवाय. ओम नमः शिवाय. ओम नमः शिवाय.
जायला कुठे?
पाऊस येणार थोड्या वेळात बहुतेक. तलाव इकडे समोर त्या साईडला. हा मेन एंट्रन्स तिकडे आहे ना. मिनू, मिनू, ए मिनू, मिन्या. इकडचा एरिया.
कशी काय लाईट आली? चला फोटो काढा आता. चला चला, फोटो फोटो, चला चला, व्हिडिओ.
समुद्रावरती खेळायला नाही मिळालं, त्यामुळे पार्थ जरा नाराज होता. पण त्यानंतर खूप रात्र झाली होती, त्याला समजावून सांगितलं, त्यामुळे तो समजलं थोडंसं. आणि नंतर मग येताना आम्ही हॉटेलमध्ये जेवलो आणि त्यानंतर घरी आलो. खरं तर दापोलीमध्ये जेवणार होतो, पण आल्यानंतर यायला उशीर लागणार होता म्हणून मंडणगडमध्ये येऊनच जेवलो. खूप छान आहे इथलं हॉटेल.
दे.
आम्हाला पाहिजे ना, मला
हा? वाट लागली
आलेलं.
बस बस आता बस.
बघ. आता कशी गडबड झाली बघ.
मिली पाहिजे, मला पाहिजे.
आता मला तुला पण देतो, थांब.
पुन्हा घ्या पुन्हा.
तुला घे.
नको नको, अजिबात नको नको.
थोडा थोडा घे.
जेवायला या.
ना ना थोडासा.
मस्त आहे बघ, गरम गरम आहे.
बस बस.
थोडाच
जेवायला या आमच्याकडे जेवायला.
गरम मस्त आहे. हा काय किरकोळ आहे रे, एवढा संपवणं एवढ्या जाणार, बरोबर ना?
जेवायला ठेवलंय. घ्या घ्या अजून.
भरपूर करतो.
घ्या.
काय किरकोळ नाही तर. हे ताटलीमध्ये पहिले काढून घेते. त्याला थोडं थोडं लागलं तरी काही प्रॉब्लेम नाही. असं थोडंसं जाते हे ना.
हम्म.
तर हे बघताय तुम्ही, तर ते कोकम सरबत जे बनवायला ठेवलं होतं उन्हामध्ये 2-3 दिवस, तर त्याचं छानपैकी कोकम सरबत बनलं होतं. तर त्याच्यामधून जी कोकमची सालं आहेत ती बाहेर काढून त्यानंतर मग जे सरबत आहे ते गाळून मी कॅनमध्ये भरणार होती. तर हे छोटे कॅन जे असतात ते घेऊन आले 2 कॅन आणि जवळपास 2 कॅन भरून असं सरबत झालं. त्यामुळे ते चांगलं नेता आलं मला, म्हणजे ट्रॅव्हलिंग
घरातला
आहे चालू आहे. अय्यो रामा, ह्याच्यामध्ये थोडीशी साखर राहिलेली आहे.
हे मावशी, हा घावना गरम कर ग्लास लावून मला दे.
मस्त आले वा, एक नंबर सगळा,
काय म्हणते?
एकच नंबर झाला
ग्लास
एकच नंबर सगळं.
आहे आता.
ला घावना गरम कर आणि मला दे.
घावना ना देते.
थोडंसं गाळून गाळून करूया.
जाऊन दे घास सोडायला तिकडं.
असं
आता ह्याच्यामध्ये काही दिसत नाही ना, मग हे मी हे करेन, गाळून घेईन.
त्यांना गाळून देतोच ना, नंतर आपण सरबत करतो तेव्हा गाळून देतोच ना.
अगं ते ना, आणि मुंग्या पण होता ना, मुंग्याने डोंगळा
मुंग्या कुठं हो? अगं ते संध्याकाळपर्यंत तिथं डबा मी बघितला म्हणून टोप.
नाही. प्रज्ञाने मला आठवण एकदा करून दिली होती,
आणि मी जर बघितलं नसता ना मगाशी तर टोप अजून तिथंच राहिला असता, सरबतच झाला असता.
डोंगळाने भरला असता सर.
माझ्याकडे नाही सगळं.
ते मला वाटतं आपण फुल भरू शकतो हे उरलेलं पातेल्याचं.
हे बघ. Love from Konkan.
हे बघ, हे White white आहे ना,
MFG by Nilima Swara Shravani. Expire till you end it. Lick it.
Expire till you end it.
त्याला काय एक्सपायरी नसते ना.
करेक्ट आहे. हे ढावळून ढावळून घेते जरा, म्हणजे ते साखर पण पडेल. काय म्हणते?
ते डायरेक्ट टाक मी म्हणते, तर अजून लागेल मला असं वाटतंय. तू भरून टाक तू
हा, तो पहिला ह्याच्यामध्ये भरून टाक.
हा.
उघड घे जरा, उघड.
उघड झाकण देवा.
उघड झाकण देवा.
पॉज कर सरा.
हा टाकेल. अशा जंगलातून जाऊन आले म्हणून आमच्या अवतार असे.
जाऊन आणून बनवले झालं. अवतारच असे असणार.
तर असे दोन हे हा एक कॅन आणि तो एक कॅन, असे कॅन भरलेले आहेत.
आणि हे पण उरलंय,
आणि या पातेल्यामध्ये थोडंसं उरलेलं आहे, ते आता मी बाहेर
उरलेला आहे.
पण ते जाईल.
काढून टाकते.
ती 200 ml ची बिसलरीची बॉटल पण जास्त कमी होईल, तेवढे जास्त आहे ते अजून.
यस, थोडी साखर आणखीन एक दिवस ठेवला असता तर व्यवस्थित झाला असता,
2 लिटर प्लस ते 2.5 लिटर पर्यंत जात ते.
पण ठीक आहे, हे छान झालंय.
आणि ते गोड कोकम,
वा, तिकडे आई भाकरी भाजत आहे.
गोड कोकम
ते माझा टाकू नको तिथं.
मग काय, हो आई म्हणते ए माझं नको टाकू, आमचाच घेतो आम्ही. इकडे गोड कोकम एक एक घ्या सगळ्यांनी, टेस्ट करा.
हिला दे आधी टेस्ट करायला. उलट ह्याने पित्त कमी होतं.
हम्म.
घे ना.
हा, माहिती आहे.
हो, चांगलं असतं ते.